की छत्रपतींचा पुतळा कोसळणं हे सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागलेलं एक डाग आहे. तो डाग आपणच पुसून काढला पाहिजे. त्याच्यासाठी आता जेवढा पुतळा होता त्याच्या दुप्पट साईजचा पुतळा आणि तो सुद्धा भारतातल्या सर्वोत्कृष्ट शिल्पकाराकडून आपण तयार करतोय. परंतु मी दुसरी एक स्कीम दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण शंभर कोटी रुपये खर्च करून तिथं शिवसृष्टीची निर्मिती करतोय. कारण शेवटी शिवाजी महाराजांचा पराक्रम हा पिढ्यानपिढ्यांना कळला पाहिजे. आणि आता मी त्यांना सांगितलेलं आहे, मी आता जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणार आहे. मागच्या कॅबिनेटमध्ये हा मी प्रस्ताव मांडला आणि तो सगळ्या कॅबिनेटने अप्रूव्ह केला, परंतु ऑफिशियल प्रस्ताव गेला पाहिजे, तो तुमच्याकडून सही शिक्के मारून गेला पाहिजे. ते त्या कॅबिनेटला शंभर कोटी रुपये खर्च करून आपण पूर्ण शिवसृष्टीचं उभारणी करू. तिथं तिथं समुद्रातून जाता येईल, किल्ल्यावरून, सिंधुदुर्ग किल्ल्यावरून थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे. त्याच्यासाठी आपण जेटी बांधतोय. शेवटी ही शिकवण कोणी दिली, तर ही सावंतवाडी संस्थांची शिकवण आहे की मालवणमध्ये काहीतरी घडलं म्हणून आम्ही दुर्लक्ष करायचं असं नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान हा प्रत्येकाला पाहिजे. आणि आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की छत्रपतींची आणि सावंतवाडी संस्थांची अनेक लढाया झाल्या, पण ज्याला त्यांच्या लक्षात आलं की आपले सगळ्यांचे पूर्वज एकच होते, त्याला ह्या लढाया थांबल्या. आणि त्याच्यामुळे पोर्तुगीज एवढी वर्ष राज्य का करू शकले, तर छत्रपतींच्या आणि पोर्तुगीजांच्यामुळे साव मध्ये सावंतवाडी संस्थान होतं आणि त्याच्यामुळे ते एवढे वर्ष टिकले नाही. ते छत्रपतींनी कधीच पोर्तुगीजांना पराभूत केलं असतं. मग आपला इतिहास आपण लक्षात ठेवला पाहिजे, त्याचा आपण अभिमान बाळगला पाहिजे. आणि ते सगळं काम तुमच्या गावातून होतंच. तुमच्या गावामध्ये सगळ्यात जास्त मिलिटरीमध्ये असलेली लोकं आहेत, तर आपण मिलिटरीचं भवन चौफुला मंजूर केलेलं आहे.